shree swami samarth. मित्रांनो, तुमच्या आयुष्यातही गरिबी, अडचणी, दुःख असतील तर तुम्ही हा अनुभव नक्की ऐकावा. तुम्हालाही असाच स्वामींचा अनुभव येऊ शकतो. व्हिडिओच्या शेवटी नक्की बघा हा अनुभव तुम्हाला कसा येईल. मित्रांनो, हा अनुभव आहे. एक रमेश नावाचा व्यक्ती असतो. त्याच्या जीवनात खूप अडचणी असतात. तो खूप गरीब असतो आणि गरिबी असली की अडचणी फ्रीमध्ये येत असतात. दिवस रात्र रमेश धावपळ करत असतो. ज्या ठिकाणी रमेश नोकरी करतो तिथे त्याला खूप कमी पगार मिळायचा. म्हणून घराचे खर्च निघण्यासाठी त्याने जिकडून तिकडून थोडे थोडे करत कर्ज सुद्धा घेतले होते. आता हे थोडे थोडे करत कर्ज खूप जास्त झाले होते. आता अशी परिस्थिती आली होती की पगार यायचा आणि कर्जाचे हप्ते फेडण्यात निघून जायचा. रमेशला काय करावे हे कळत नव्हते. त्याची आई सुद्धा आजारी राहत होती, सारखी आजारी राहायची. मग त्यांच्यासाठीही रमेशला पैसे लागायचे. जसे तसे रमेश दिवस काढत होता. कधी कर्ज फेडले जाईल, कधी अडचणी संपतील याची तो वाट बघत होता. एके दिवशी रमेशला त्याचा मित्र स्वामी समर्थांबद्दल सांगतो आणि त्याला जवळच्या स्वामी केंद्रात घेऊन जातो. तिथे रमेश जातो. केंद्रात गेल्यावर त्याला तिथे खूप छान वाटते, प्रसन्न वाटते, एक वेगळी शक्ती तिथे त्याला जाणवते. तेव्हापासून तो रोज स्वामींच्या केंद्रात जायला लागतो, दर गुरुवारी जायला लागतो आणि रोज सकाळ संध्याकाळ shree swami samarth, shree swami samarth या नामाचा जप एक माळ, फक्त एक माळ करायला लागतो. हे रोज करून त्याला खूप छान वाटत होते. अडचणी वाढत होत्या, परंतु रमेश स्वामींकडे त्याचे दुःख जेही आहे ते शेअर करत होता, स्वामींना सांगत होता, पण स्वामींकडून कधीच काही मागत नव्हता. त्याला स्वामींना आपले दुःख सांगून थोडं बरं वाटत होतं. असेच दिवस सरत होते. हळूहळू रमेशचा पगार आता वाढत होता. त्याचे कर्जाचे हप्ते फेडले जात होते. आता रमेशचा पगार एवढा वाढला होता की त्याचे कर्जाचे हप्ते फेडून सुद्धा त्याच्याकडे बरेच पैसे शिल्लक राहत होते. आता त्याच्या आईची तब्येत सुद्धा हळूहळू बरी झाली होती. थोड्या दिवसांनी रमेशचे सगळे कर्ज फेडून झाले. आता त्याची परिस्थिती चांगली सुधारली होती. आता रमेशला पैशाची कमी नव्हती. कोणत्या अडचणी त्याच्या जीवनात उरल्या नव्हत्या. पण रमेश आताही न चुकता स्वामींचा जप सकाळ संध्याकाळ करत होता आणि स्वामी केंद्रात दर गुरुवारी जातच होता. हे सगळे स्वामींमुळे झाले हा त्याचा विश्वास होता.
रमेशने स्वामींकडे कधीही काहीच मागितले नाही. तो खऱ्या मनाने नित्य स्वामींचा जप करत होता. दर गुरुवारी स्वामी केंद्रात जात होता. फक्त त्याला कोणत्या अडचणी आहेत, त्याला कोणते दुःख आहे ते फक्त स्वामींकडे तो सांगत होता. त्यांच्याकडे मनातल्या भावना शेअर करत होता. त्याने कधीच स्वामींकडून काहीच मागितले नाही, परंतु स्वामींनी त्याची खरी भक्ती पाहून त्याला त्याच्या सर्व दुःखातून, सर्व अडचणीतून बाहेर काढले. म्हणून मित्रांनो, आपल्यालाही स्वामींकडून कधीच काही मागायचे नसतं. ते परब्रह्म परमज्ञानी आहेत, त्यांना सगळं माहीत असतं की त्यांच्या भक्तांना कोणता त्रास होत आहे. फक्त आपण नित्यनेमाने आपल्याकडून जीही शक्ती होईल, एक माळ का नसो, पण आपण करत राहावं, खऱ्या मनाने करत राहावं. स्वामींकडून काही भेटेल ही आशा सोडून आपण फक्त भक्ती करावी. हळूहळू सगळं दूर होतं आणि सुखाचे दिवस येतात. हा अनुभव तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि आवडला असेल तर shree swami samarth कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद. shree swami samarth.